आळेतर्फे पारगाव तालुका जुन्नर येथील रोहित बाबू काफरे वय आठ वर्ष याच्यावर बिबट्याने हल्ला केल्याने त्यात मुलाचा मृत्यू झाला आहे. ही घटना भर दिवसा दुपारी साडेबाराच्या सुमारास घडली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या रोहितचे आईवडील शेतमजूर असून धामणसे तालुका रोहा येथून कांदा लागवडीसाठी आले होते. आई वडील शेतात मजुरी करीत होते, तर आठ वर्षीय रोहित शेतात शेजारीच तात्पुरत्या उभारलेल्या निवारा शेडजवळ खेळत होता. निवारा वस्तीजवळच दबा धरून बसलेल्या बिबट्याने रोहितवर हल्ला करून त्याला उचलून नेले. शेती काम करीत असलेल्या कामगारांच्या ही घटना लक्षात आल्याने त्यांनी आरडाओरड केला. कामगारांनी रोहितचा शोध घेतला, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. दुर्दैवाने रोहित मृत्यू अवस्थेत मिळून आला, अशी माहिती स्थानिक माजी सरपंच संभाजी चव्हाण यांनी दिली. माजी सरपंच चव्हाण यांनी वनविभागाला दुर्घटनेची माहिती दिली आहे. दरम्यान भर दुपारी बिबट्याच्या हल्ल्यात आठ वर्षाच्या रोहित काफरेचा बळी गेल्याने परिसरात बिबट्याची दहशत दिसून येत आहे. शेतीकामासाठी आलेल्या मजूर भयभीत झाले आहेत. वनविभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान वारंवार बिबट्याचे हल्ले होऊ लागल्याने शेतकऱ्यांमध्ये आणि शेतमजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने बिबट्यांचा ठोस बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. जुन्नर तालुक्यातील सिद्धार्थ केदार वय वर्ष सात, शिवन्या बोंबे वय वर्ष सात, भागुबाई रंगनाथ जाधव वय बहात्तर व रोहन विलास बोंबे वय तेरा आणि रोहित काफरे वय आठ वर्ष या पाच जणांचा बळी बिबट्याच्या हल्ल्यात गेला आहे. बिबट्यांचा बंदोबस्त करावा यासाठी जन आंदोलन उभे राहिले, मात्र आंदोलकांवर गुन्हे दाखल केले गेले. ही बाब हिवाळी अधिवेशनात आमदार रोहित पवार यांनी गृह खात्याच्या लक्षात आणून दिली.
सभागृहामध्ये बिबट्याचा प्रश्न अनेक वेळा चर्चेत आला. अध्यक्ष महोदय, जुन्नर, आंबेगाव, खेड या तालुक्यातल्या नात आणि ते वीस पंचवीस तास अध्यक्ष महोदय ते आंदोलन चाललं.
देतो देतो.
त्याच्यामध्ये सर्व पक्षातले पदाधिकारी, कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये सहभाग घेत होते. अध्यक्ष महोदय, तिथं उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी गेले होते आणि तिथं त्यांनी सांगितलं होतं की हे आंदोलन शेतकऱ्यासाठी आणि स्थानिक लोकांसाठी महत्त्वाचं असल्यामुळे ज्या ज्या लोकांवर एफ आय आर झालेली त्या त्या लोकांची एफ आय आर ही मागे घेतली जाईल. अध्यक्ष महोदय, तिथं असं समजतं की जे सत्तेतले पदाधिकारी आहेत त्यांचे एफ आय आर मागे घेतले, देवदत्त निकम आणि इतरही जे काही सामाजिक कार्यकर्ते ते दुसऱ्या पक्षातले, विरोधातल्या पक्षातले असले तरी विषय हा सर्वसामान्य लोकांचा होता. त्यामुळे सरकारला विनंती करतो आपल्या माध्यमातून एफ आय आर मागे घेत असताना सगळ्यांचेच एफ आय आर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मागे घेतले.
बिबट्यांचा बंदोबस्त करावा यासाठी काही लोकप्रतिनिधी आणि मंत्री ठोस उपाययोजना करणे ऐवजी अजब वक्तव्य करीत आहे.
जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी बिबट्याचा ड्रेस घालून सभागृहात बिबट्याच्या हल्ल्याबाबत चर्चा केली. आमदार रवी राणा बिबटे पाळायला द्या अशी मागणी करीत आहेत, तर वनमंत्री गणेश नाईक यांनी जंगलात एक कोटी शेळ्या सोडणार असल्याची घोषणा केली. तर अब्दुल सत्तार यांनी चक्क टिंगल टवाळी केली. सत्तार म्हणाले की गेले काही दिवस याची आकडेवारी खरी आहे का? मात्र ठोस उपाययोजना करताना सरकारची मानसिकता दिसून येत नाही, हेच वास्तव आता नाकारता येत नाही. जुन्नर विभागाने गेल्या महिनाभरात अडुसष्ट बिबट्यांना जेरबंद केले. माणिकडोह तालुका जुन्नर येथे माणिकडोह बिबट निवारा केंद्रात सुमारे एकशे वीस बिबटे राहतील असा निवारा केंद्र उभारण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. माणिकडोह केंद्रात वन्य प्राणी प्राधिकरणाच्या निकषानुसार पंचेचाळीस बिबटे ठेवण्याची व्यवस्था असली तरी सध्या तेथे एकशे दहा बिबटे आहेत. गेल्या महिन्याभरात जुन्नर वनविभागाने अडुसष्ट बिबट्यांना जेरबंद केले आहे. अहिल्यानगर वनविभाग अंतर्गत येणाऱ्या संगमनेर उपविभाग येथे रोपवाटिका आणि वनविभागाच्या जागेत बासष्ट पिंजरे ठेवण्यात आले आहेत. तर नाशिक विभागात साठ बिबटे पिंजऱ्यात पकडून जेरबंद करण्यात आले आहेत. नाशिक, अहिल्यानगर, पुणे या ठिकाणी सव्वा दोनशेहून अधिक बिबटे जेरबंद करण्यात आले आहेत. पकडलेल्या बिबट्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न वन विभागाकडे उभा राहिला आहे.